बाबाजींचं विशेष हे आहे की रजनीकांतचे ते गुरु आहेत आणि रजनीकांत कोणतीही त्यांची पहिली फिल्म रिलीज होण्याआधी त्या गुफेत जातात.
जिस कहानी का हम हिस्सा नहीं थे, जिस कहानी का हमारा कोई ताल्लुक नहीं था, उसके आज हम अहम किरदार हैं. तो ये कैसे हो सकता है बिना उनकी कृपा के?
ही आध्यात्मिक लेवलची फिल्म आहे. ती आध्यात्मिकला मी कनेक्टेड असल्यामुळे माझ्याकडे ही फिल्म आली आणि I am very lucky for that.
मला दिवस एकच मिळाला होता आणि एका दिवसात चार मिनिटाचं गाणं शूट करायचं होतं. सो ते माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग होतं.
हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. फकिरीयत हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येतो आणि ह्या चित्रपटाचे कोरिओग्राफर आणि ज्यांनी गाणी ही लिहिली आहेत ना, जी आता सध्या सगळ्याच प्रेक्षकांना खूप आवडतील असं मला अपेक्षा आहे. सो त्यांना त्यांचा अनुभव कसा आले हा आपण विचारूया. कसे आहात सगळे?
मस्त.
मस्त मस्त. म्हणजे
सो मी आता जसं उल्लेख केला की तुम्ही गाणी लिहिली आहेत, सो हां, तर असं असतं ना की आध्यात्मिक गाणी लिहिताना थोडा आपण अ, असा विचार करून लिहावा लागतो किंवा कोणाची मन दुखावली न जावी याचा विचार करावा लागतो. सो काय थॉट प्रोसेस होता तेव्हा?
ॲक्च्युली एकतर हिंदी म्हटल्यावर ना थोडं दडपण होतं आणि हे सगळं जे घडवून आणलं आहे, तर ह्यापूर्वी मला बाबाजी कोण आहेत माहिती नाही, मला गुरुमाई कोण, जवळ राहतो आम्ही तसे, पण मला माहिती नाही गुरुमाई कोण आहेत. पण मी अचानकपणे ति तिथे जुडली गेली. तर त्याचं मुख्य कारण माझ्या दृष्टीने माझे हजबंड जे लेखक आहेत या सिनेमाचे, ते अनिल पवार आहेत आणि त्यां त्यांनी पण माझं नाव नाही सुचवलं. माझे म्युझिक डिरेक्टर आहेत, त्यांनी माझं नाव सुचवलं आणि त्यांनी सुचवलं ना, तोपर्यंत म्युझिक डायरेक्टर मला माहिती होतं, त्यांचं फिल्म चालू आहे मला माहिती होतं, पण I was not part of it. तर I was relax की चाललं आहे त्यांचं. पण एक दिवशी त्यांनी मला सांगितलं, गाणी लिहा तुम्ही. मी म्हटलं ए, तर म्हटलं काय, सगळी आध्यात्मिक गाणी आहेत आणि मी तेवढी आध्यात्मिक नाही आहेत, कारण की माझं शेड्यूल सगळं रोजमर्रा की जिंदगी जीने में ही लग गया है, तर तेवढा मला वेळ नसतो. मी मराठीत सिनेमाची गाणी लिहिली आहेत, पण हिंदीतलं हे माझं पहिलं फिल्म आहे. तर सगळ्यांनी माझ्यावर, म्हणजे जे डायरेक्टर आहेत मांजरेकर सर, जे आपले गुरुमाई आहेत, लेखक आहेत, म्युझिक डायरेक्टर आहेत, ह्या सगळ्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्यांनी I was like ए मी करू शकते का हे? आणि ते त्यांना दे वर कॉन्फिडंट की नाही करणार. म्हटलं आता हे युगोवर येतं ना थोडं, <laughs> तसं घेतलं आणि म्हटलं ट्राय करून बघायला काय हरकत आहे, नाही आलं तर नाही आलं, सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत असं थोडी नाही. आणि ह्याच्यात बघा काही उर्दू शब्द आले आहेत, काही प्युअर हिंदीवाले शब्द आहेत आणि it was like की कोणीतरी हिंदीवाल्यांनी लिहिलेली गाणी अशी ती वाटतात. तर ती वाटतात म्हणजे ती मी लिहिली आहेत असं मी म्हणूच शकत नाही, ती लिहून घेतली गेली आहेत. ते बाबाजी wanted me to be a part of a film, म्हणून ती गाणी माझ्याकडे आली. कारण की ह्याचं मेन असं आहे की जिस कहानी का हम हिस्सा नहीं थे, जिस कहानी का हमारा कोई ताल्लुक नहीं था, उसके आज हम अहम किरदार है. तो ये कैसे हो सकता है बिना उनकी कृपा के? उनके आशीर्वाद से ही ये सब हुआ है, बराबर ना? तो अ, मेरी हिंदी थोडी अच्छी है, ये बात अलग है. <laughs>
नक्कीच, म्हणजे बाबाजींचा आशीर्वाद मला वाटतं तुमच्या सगळ्यांवरच होता. सो तुम्हालाही हेच विचारेल की लिहिताना काय विचार करण्यात आला होता आणि जेव्हा आता ती लिहून झालेली कथा आपल्या डोळ्यासमोर येते, कसं वाटतं?
नेहमीच लेखकाला चित्रपट किंवा कुठलीही कलाकृती हे त्याचं बाळ असतं. म्हणजे लेखकाला बाप म्हणण्यापेक्षा मी आई म्हणेन. तो आई असतो, तो जन्म देतो आणि वाढवतो डायरेक्टर त्याला, बाप त्याचा डायरेक्टर असतो. सो हे उत्तमरित्या त्या बाळाचं संगोपन करून त्याला आकार दिलेला आहे आणि खूप चांगला झाला. म्हणजे पडद्यावर बघताना मला खरंच आनंद होतो की मी जे लिहिलं ते पडद्यावर आलं. पण ह्याच्यात ह्या फिल्मला ह्या फिल्मला मी माझ्यापेक्षा श्रेय गुरुमाईंना देईन, कारण ही फिल्म नाही त्यांच्या जीवनाची, त्यांनी अनुभवलेले सगळ्या गोष्टी आहेत आणि त्या कंप्लीट फक्त चमत्कार आहेत. म्हणजे त्या जेव्हा आम्ही ऐकायला बसलो, त्यांनी जेव्हा ते सांगायला सुरुवात केली तर त्या नेव्हर एंडिंग होतं सगळं. म्हणजे मी त्यांना गुरुमाईंना असं एवढंच म्हटलं की ह्याला एक मी ही वेब सिरीज करूया म्हटलं, चित्रपटात मांडण्यापेक्षा खूप खूप मोठा विषय आहे. प्लस मलाही तोपर्यंत महावतार बाबाजी कोण हे माहीत नव्हतं. पण त्या महावतार बाबाजी म्हणजे चम थोडा छोटासा चमत्कार सांगेन. आम्ही जस्ट बसलो होतो की सगळं डिस्कशन झालं, गुरुमाईने आम्हाला सगळे त्यांच्या आयुष्यातले सगळे चमत्कार सांगितले, त्यांना स्वामीजी कसे भेटले, शंकर महाराज कसे भेटले, हे सगळं सांगितलं आणि उद्यापासून आपण स्क्रीन प्ले लिहायचा. तर मी म्हटलं ठीक आहे, मी घरी बसून इथे लिहीन. आणि सहज संतोषजी मला मला काय इथे बसून लिहिणार ना, म्हणजे बाहेर कुठे जाणार नाहीस ना घराच्या. म्हटलं नाही का, मग एक काम कर ना, गुरुमाई उद्या उत्तराखंडला जात आहेत, तूही जा बरोबर. म्हटलं अरे मी उत्तराखंडला? गुरुमाईने विचारलं उद्याच, म्हणजे पहाटेचं त्यांचं दुसऱ्या दिवशी रात्रीचं तिकीट आहे. म्हटलं तिकीट मिळणार कुठून, मला कोण घेणार, ट्रेनमध्ये घेणार नाही. तर गुरुमाई म्हणाले नाही, आम्ही चाळीस जण आहोत, चाळीसमध्ये एकेचाळीस खपून जाईल, चला. आणि अक्षरशः मला इथून घेऊन उत्तराखंडला गुरुमाईंचा आश्रम आहे, त्या आश्रमात आम्ही गेलो आणि तिथे बसून ती म्हणजे त्याचा फर्स्ट हाफ लिहिला मी. आणि बाबाजींची कृपा अशी म्हणेन मी की वरती गुफेपर्यंत जायला मिळालं. बाबाजींचं विशेष हे आहे की रजनीकांतचे ते गुरु आहेत आणि रजनीकांत कोणतीही त्यांची पहिली फिल्म रिलीज होण्याआधी त्या गुफेत जातात, तिथलं दर्शन घेतात, नंतर त्यांची फिल्म रिलीज होते. तिथे रजनीकांतसाठी एक साधं असं हॉटेल आहे, तिथे राहतात ते. म्हणजे ही गोष्टी ना मला तोपर्यंत माहिती नव्हती की रजनीकांत ह्या ठिकाणी येऊन जात असतील. इतका मोठा स्टार, इतका मोठा माणूस, आणि तो जर बाबाजींना मानतो तर आपण तर कोणीच नाही आहोत. सो मग तिथून ना ती क्युरिओसिटी सुरू झाली आणि मग गुरुमाईंना मी प्रश्न विचारायला लागलो. आणि विशेष अनुभव म्हणजे म्हणजे मी गुरुमाईंबरोबर भांडतो या विषयावरती की झालं असं, हे सगळं सुरू झालं आणि दीपाजी एकदा गुरुमाईंच्या ऑफिसला आल्या आणि त्यांना शंकर महाराज आणि स्वामीजींचं दर्शन झालं, त्यांना काही आदेश त्यांनी दिले आणि मी गुरुमाईंबरोबर भांडतोय की त्यांना दर्शन झालं, अरे मी लेखक आहे, मला देतच नाही आहेत दर्शन, असं का, माझं अध्यात्म कुठे कमी पडतंय का? तर त्या म्हणाल्या नाही, प्रत्येकाची एक वेळ असते, त्या वेळेनुसार सगळं त्याला मिळतो. पण माझं सौभाग्य की हे चित्रपट म्हणजे असा एक चमत्काराने भरलेला, जो आपल्याला चमत्कार वाटतो पण ती रिॲलिटी आहे, म्हणजे ते लाईफ आहे. जसं आता मी मन ह्यांना मणिकर्णिकेचं उदाहरण दिलं की ते लाईफ आहे, जिथे लाईफ संपतं तिथे ही फिल्म चालू होते. म्हणजे तुमचं आयुष्य इथून मुक्ती जिथे मिळायची आहे तिथे तुम्हाला कळतं मणिकर्णिकेचं जे गाणं तुम्ही बघितलं ते मनकर्णिकेचं गाणं आहे, तर मणिकर्णिकेचं तिथे तुम्हाला मुक्तीसाठी लोकं धडपडतात, तिथे जातात, म्हणजे पंधरा पंधरा दिवस जाऊन मरणासाठी, मी मरणार आहे म्हणून जाऊन राहतात. तिथे गुरुमाईंना दृष्टांत झालेला आहे, तिथे गुरुमाईंना सगळं सार सापडलेला आहे जीवनाचं, आणि तेच सार आम्ही ह्या चित्रपटात आणण्याचा प्रयत्न केला. ही हा चित्रपट ना एंटरटेनमेंट म्हणून कोणीच बघू नये, हा एक आध्यात्मिक चित्रपट आहे आणि तुमच्या आयुष्याला नक्की हा वळण देईल. ह्याच्यात खूप असे संदेश आहेत, तर प्लीज ह्याला तुम्ही.
म्हणजे आम्हाला ट्रेलर बघतानाच वाटतंय की काहीतरी एक वेगळाच अ, म्हणजे आत्ताच्या पिढीला एक वेगळं वळण देईल असं. पण मला तुम्हा दोघांनाही विचारायचं आहे, तीन गाणी आता आम्ही पाहिली, तिन्ही गाण्यांचं उत्तराखंडमध्ये शूटिंग झालं असं आहे?
नाही, माझं जे गाणं आहे, ज्या गाण्यामध्ये संतोष जुवेकर आणि दीपा परब आहे, ते उत्तराखंडमध्ये कुकुचिनामध्ये शूट झालं, चलो चले जे टायटल सॉन्ग आहे ते.
चलो चलो.
आणि राजेशचं गाणं आहे ते कोल्हापूरमध्ये त्याचा सेट उभा केला होता मणिकर्णिका घाटचा.
मला सांगा की कोणतं गाणं होतं जे सगळ्यात चॅलेंजिंग होतं शु- अ, तुम्हाला दोघांना कोरिओग्राफ करण्यासाठी असं?
आता इतक्या वर्षापासून आपण काम करतो आहे, पण रोमॅन्टिक गाणी, सॅड गाणी आपण बरीच करतो, पण आध्यात्मिक लेवलचं गाणं आणि ते गाणं माझं माझं गाणं तर असं होतं की ज्याच्यामध्ये जीवनाचं सार आहे की माणूस काय. आणि मी आम्ही तो एक स्मशानभूमीचा एक सेट लावला होता. जसं सर म्हणाले की मणिकर्णी मणिकर्णिकेचा तो सेट आम्ही तिकडे उभा केला होता. मणिकर्णिकेला परमिशन नव्हती म्हणा किंवा ते एक टाईम लिमिट होता आमच्याकडे, म्हणून आम्ही तिकडे गाणं शूट केलं. पण मणिकर्णिकेला खरंच इतक्या प्रेतयात्रा येत असतात की म्हणजे अनलिमिटेड येतात दिवसाला, तर ते आम्हाला त्या गाण्यामध्ये दाखवायचं होतं आणि विनीत शर्मा हे नरेट करतायत ते गाणं. तर त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचा अभ्यास भरपूर करावा लागतो की त्याचे प्रोटोकॉल्स असतात काही. जर एखादा व्यक्ती त्याच्याभोवती फिरतो तर तो कुठल्या दिशेने फिरला पाहिजे, काय कसं केलं पाहिजे, तर ते सगळा एक अभ्यास होता. आणि हे करताना आपण याचा कधीच अभ्यास करत नाही. आता ही तशी वेळ आली तर आपण तसं गोष्टीचा आपण अभ्यास करतो, पण ते करताना मला खरंच लक्षात आलं की ना ॲक्च्युली this is life. तर त्याच्यामुळे ना असं आपण खूप वेगळ्या दुनियेत असतो, वेगळ्या आपण आता ग्लॅमर वर्ल्डमध्ये आपण काम करतो आहे, पण नाही, म्हणजे दिस is a life. हे मला आपल्या लिरिक्स रायटरने पण इतकं सुंदर लिहिलेलं आहे गाणं की ना ते करताना ना असं कळालं की ते आपण ज्या काय ज्या काय आपण जगतोय ते दिस is not life. तर ह्या अशा बऱ्याच गोष्टी आम्हाला शिकायला मिळाल्या त्याच्यामध्ये. आणि मला असं वाटतं ही आध्यात्मिक लेवलची फिल्म आहे, ती आध्यात्मिकला मी कनेक्टेड असल्यामुळे माझ्याकडे ही फिल्म आली आणि I am very lucky for that.
तुम्ही काय सांगणार की तुमच्या गाण्याच्या कोणते चॅलेंजेस होते जेव्हा गाणं कोरिओग्राफ करत होते?
माझ्या गाण्यात कोरिओग्राफी म्हणण्यापेक्षा माझं गाणं माझं ट्रॅव्हलिंग सॉन्ग आहे माझं. सो एक भक्त भक काही भक्तगण बाबांच्या गुंफेत चालले, सो ते माझं तसवाल माझं गाणं होतं. फक्त चॅलेंजिंग हे होतं की मला दिवस एकच मिळाला होता आणि एका दिवसात चार मिनिटाचं गाणं शूट करायचं होतं. सो ते माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग होतं. बाकी आणि मी त्यात स्वतःला मी लकी समजतो की मला त्या कुकुचिनामध्ये जाऊन शूट करायला मिळालं, त्या ओरिजिनल जागेत.
वा, पण उत्तराखंडमध्ये सगळे होतं आणि उत्तराखंडची थंडी सगळ्यांनाच माहिती आहे. सो काय काय अनुभव घेऊन आला?
मग थंडी खूपच होती, फक्त आध्यात्मिक फिल्म होती, पण त्यामुळे फक्त नॉनव्हेज खाता नाही आलं, बाकी <laughs> बाकी सगळं छान होतं.
नाही, मी मला उत्तराखंडला जायचा मला चान्स नाही मिळाला. आम्ही सेटच आम्ही इकडे लावला होता कोल्हापूरला. पण मी बरेच किस्से ऐकलेत उत्तराखंडचे आणि सगळ्यांनी भरपूर एन्जॉय केले तिकडे.
तिथे गुरुमाईंचा आश्रम आहे बेसिकली, म्हणजे जर कोणाला जायचं असेल तर तिथे खूप छान व्यवस्था आहे. गुरुमाईंचा आश्रम आहे तिथे आणि त्या आश्रमाच्या जागेचा पण किस्सा आहे. म्हणजे बाबाजींनी यांना य- जेव्हा गुरुमाईंना सांगितलं की तू हिमालयामध्ये माझा आश्रम बांध, तर गुरुमाईंनी त्यांना विचारलं की बाबा माझ्याकडे एवढे पैसे नाहीत तिथे जागा घेण्यासारखे आणि उत्तराखंडलाच जागा मिळत नाही, देत नाहीत, तिथल्याच लोकल लोकांनाच दिली जाते, तर मला कोण जागा देणार आहे? तर त्यांनी एक वाक सुंदर वाक्य बाबाजींनी गुरुमाईंना सांगितलं होतं की हमें जगह की ज़रूरत नहीं है, जगह को हमारी ज़रूरत है, सो तुम वहाँ जाओ, तुम्हें जगह मिल जाएगी. आणि तसंच घडलं. गुरुमाई गेल्या तिथे, स्वतःहून एक माणूस आला, मेरी जगह बेचनी है, आपको लेनी है क्या? आणि गुरुमाईंनी ती जागा घेतली. एवढं त्यातलं मिरॅकल आहे.
म्हणजे मला असं वाटतं यात खूप मिरॅकल आहे आणि आम्हाला चित्रपटात ते सगळंच पाहायला मिळेल. So thank you so much गप्पा मारल्याबद्दल. Thank you.
Thanks, thanks, thanks.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.